छत्रपती शिवरायांचं स्वराज्य निर्माण करणाऱ्या मावळ्यांचं हे महाराष्ट्र आहे. शेकडो वर्षांपूर्वी याच महाराष्ट्राच्या भूमीनं आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही आणि मुघलशाही सारख्या वृत्तींचा पाडाव करण्याचं काम करून अटकेपार झेंडा रोवला. तोच विचार पुढे घेऊन महाराष्ट्रातली जनतेला सोबत घेऊन महाराष्ट्रातले सुसंस्कृत नेतृत्व म्हणून सर्वजणांच्या साक्षीनं उद्धवजी पुढे जात आहेत. आज तुम्ही आमच्या पक्षप्रमुखांना खऱ्या अर्थानं औरंगजेब फॅन्स क्लबची उपमा देताना आपण कुठे आहोत याचाही विचार जरा करायला हवं. हिंदुत्वाचे ढोल बुडवण्याच्या नादात तुम्ही हिंदुत्वाची नाटकं करण्यापेक्षा ज्या बीफ कंपन्यांकडून तुम्ही चंदा लेके धंदा केला, म्हणजे बीफ कंपन्यांकडून तुम्ही पक्षासाठी वर्गणी देखील केली, ही खऱ्या अर्थानं लज्जास्पद गोष्ट आहे. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून आणि वरतून कार्यकर्त्यांना सांगायचं ठोकून काढा, बडवून काढा, थोडा कळ काढा. जनताच तुम्हाला त्या मतदान रूपी बॅलेट पेपरवर पुन्हा एकदा लोकसभेसारखं ठोकून काढणार आहे. महाराष्ट्रातून कमळ औषधाला देखील शिल्लक ठेवणार नाही. मग लक्षात येईल औरंगजेब फॅन्स क्लब कुठला आहे आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांचे मावळे कोण आहेत ते.